तर आता ताई इकडं पोहे भरते आणि इथं चहा आपला उकळतोय आणि इथं मम्मी आणि हर्षदाची पण तयारी आणि बाबू इथं झोपलाय. तर आता आपण हळदीला जायला निघूया. आता डायरेक्ट तिकडे जाऊ. मी दुपारी पण गेलो होतो, दुपारचा शूट केला. आता या व्हिडिओमध्ये गुड मॉर्निंग. तर सकाळचे 6:30 वाजलेत, तरी ऊन आहे मस्त गॅलरीमध्ये. आणि आता ताई इथं सकाळ सकाळ करते नाश्ता, पोहे. आणि इकडनं आता आपल्याला जायचं आहे गावाला, तर नाश्ता वगैरे करू आणि सीधा सरळ गावी जाऊ. आणि गावी जाऊन आल्याच्या नंतर परत इथं यायचं आहे आपल्याला. तर आता नाश्ता वगैरे करू आणि सरळ गावी जाऊ. तर आता ताई इकडं पोहे भरते आणि इथं चहा आपला उकळतोय आणि इथं मम्मी आणि हर्षदाची पण तयारी आणि बाबू इथं झोपलाय. ठेव. तर या नाश्ता करायला.
कुठे? काय करायचं
मस्त. काय शेंगदाणे नाहीत ना ह्याच्यात, तरी छान लागतात. एक नंबर. तर आता ताईच्या इथून निघतोय. हर्षदा पण रेडी झाली. चल बाय. चल चल जाऊ काय फुल. हा हो. चल बाय. काय नाही.
आता इकडनं डायरेक्ट आपण आता गावाला जाऊ आपल्या घरी. ऊन आहे भरपूर, सकाळी लवकर निघून सुद्धा हो 10 झाले. बघू आता किती वाजेपर्यंत पोहोचतोय. आता डायरेक्ट गावी भेटू आपण. घरी पोचलोय आणि आता नाश्ता करायला बसतोय. मस्त थंडा बिंडा पितो आणि मम्मी पण आता पोचल, मम्मीला घ्यायला जाणार आहे मी. तर आता नाश्ता वगैरे करू. जस्ट पोचलोय, जाम ऊन आहे.
आंब्याचा पान हिरवा गो, पान हिरवा, पान हिरवा गो, हिरा गावचे देवांचा घरवा, गावचे देवांचा घर.
तर आता संध्याकाळ झाली आहे, 7 वाजलेत आणि आता निघालोय हळदीवर जायला. आता आपण हळदीला जायला निघूया. आता डायरेक्ट तिकडे जाऊ. मी दुपारी पण गेलो होतो, दुपारचा शूट केला. आता या व्हिडिओमध्ये दुपारचा तुम्हाला शूट दाखवतो थोडाफार. तर चला आता जाऊ हळदीला, घरातले पण येतात.